महावितरण कंपनीचा सगळ्यात मोठा निर्णय. महावितरणने विजेचे दर कमी करण्याचा मोठा निर्णय घेतलाय. राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच इतका मोठा निर्णय घेतला गेलाय. आता जर तुम्ही महावितरण कंपनीची वीज वापरत असाल तर तुमच्यासाठी सगळ्यात मोठी खुशखबर. महावितरण कंपनीने विजेचे दर प्रचंड कमी केलेले आहे. नवीन दर जाहीर झालेले आहे, ज्यामुळे राज्यात प्रत्येकाचं लाईट बिल कमी येणार. तुमचं विजेचं बिल इतकं कमी येईल की ते पाहून प्रत्येक जण आनंदित होणार आहे. विजेचे नवीन कमी झालेले दर याची यादी देखील महावितरण कंपनीकडून जाहीर करण्यात आलेली आहे. खुद्द मुख्यमंत्र्यांनी देखील याची घोषणा केलेली आहे. राज्यामध्ये विजेची मागणी दिवसेंदिवस प्रचंड वाढ होत होती. मागणी वाढल्यामुळे ग्राहकांना प्रचंड मोठ्या प्रमाणात विजेच्या दरवाढीला सामोरं जावं लागत होतं. याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललं होतं. मध्यमवर्गीय ग्राहक, व्यवसाय यांच्यासाठी कायमची डोकेदुखी झाली होती. त्यामुळे सरकार आणि महावितरण एक असा निर्णय घेतला आहे की ज्यामुळे वीज वापरणाऱ्या ग्राहकांना दिलासा मिळणार. नवीन कमी झालेले विजेचे दर पहिल्यांदा जाहीर करण्यात आलेली आहे. पेपरला बातमी देखील आलेली आहे. आता हे कमी झालेले विजेचे दर कोणाला लागू होणार, कोणता नागरिक कमी वीज बिलासाठी पात्र असणार, किती रुपयांनी वीज बिल कमी येणार आणि कमी झालेले विजेचे दर किती तारखेपासून लागू होणार, चला पाहूयात संपूर्ण सविस्तर माहिती. राज्याच्या इतिहासातला सगळ्यात मोठा निर्णय. महावितरण कंपनीने ग्राहकांना खुश करण्यासाठी नवीन विजेचे दर जाहीर केले, ज्यामुळे आता वीज वापरणारा प्रत्येक ग्राहक खुश होणार आहे. जर तुम्ही MSEB महावितरणचं वीज मीटर तुमच्या घरात असेल, तुम्ही महावितरणची वीज वापरत असाल तर हे नवीन दर ऐकून तुम्हाला आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. आजपासून वीज वापरणाऱ्या ग्राहकांना स्वस्तात वीज मिळणार आहे. महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाने घरगुती, औद्योगिक आणि व्यावसायिक अशा सर्व ग्राहकांना वीज दरात कपात करण्याचा निर्णय घेतला आणि ही कपात टप्प्याटप्प्याने वाढवत गेली जाणार आहे. आता तुम्ही घरात वीज वापरत असाल किंवा तुमचं छोटंसं दुकान असेल, छोटासा व्यवसाय असेल किंवा एखादा छोटासा कारखाना असेल तर या निर्णयाचा फायदा आता तुम्हाला होणार आहे. आता वीज दरामध्ये तब्बल 24% वीज कमी होणार आहे. 24% वीज दर हे कमी होणार आहे. राज्यभरामध्ये नवीन मीटर बसवण्याचं काम सुरू आहे. प्रत्येकाच्या घरी नवनवीन मीटर बसवण्याचं सरकारने निर्णय घेतला होता, पण याला प्रचंड विरोध होत आहे. काही ठिकाणी नागरिक हे मीटर बसवण्यास मनाई करत आहे. लोकांची हीच नाराजी दूर करण्यासाठी सरकारने वीज दर कमी करण्याचा विचार केला, ज्यामुळे नागरिकांमध्ये एक आनंदाची लाट पसरली. मग हे कमी झालेले विजेचे दर कोणत्या कोणत्या नागरिकांना लागू होणार आहे, नवीन विजेचे दर काय असणार आहे, किती रुपयांनी इथून पुढे वीज बिल कमी येणार आणि कमी झालेले विजेचे दर किती तारखेपासून लागू होणार, याची डिटेल माहिती आपण घेतोय. पण सगळ्यात आधी नवीन जे मीटर आहे, जे बसवण्यास विरोध होत होता, ते आता प्रत्येकाला बसवणं अनिवार्य नाही. ही देखील सगळ्यात मोठा निर्णय किंवा सगळ्यात मोठी घोषणा राज्य सरकारने करून टाकली. जर तुमच्या घरी हे वीज मीटर बसवलं नसेल नवीनवालं, तर ते तुम्हाला बसवायचं नसेल, तुमची परवानगी नसताना कोणाच्याही घरी हे वीज मीटर बसवण्यात येणार नाही, अशी माहिती आता महावितरणकडून देण्यात आली. या नवीन मीटरच्या बाबतीत सरकारने एक मोठा निर्णय घेतला आणि लगेच वीज बिल कमी करण्याचा निर्णय घेतला. नवीन विजेचे दर जाहीर केले. पेपरला देखील हे दर जाहीर झालेले आहेत. आता हे नवीन मीटर, ज्याचं नाव tod meter आहे, म्हणजेच टाइम ऑफ डे मीटर, हे तुमच्या घरी जर बसवलं असेल तर कमेंट करा आणि तुम्हाला हे जर बसवायचं नसेल तर तुम्हाला काय प्रक्रिया करायची आहे त्याची माहिती तुम्हाला सांगण्यात येणार आहे. आता नवीन विजेचे दर जे आहेत कमी झालेले, ते कसे असणार आहे त्याची माहिती किंवा त्याचा जो दराचा जी माहिती आहे ती आलेली आहे, ती देखील आपण जाणून घेणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला समजणार आहे की तुमचं जे वीज बिल आहे किती रुपयाने कमी होणार, कोणाला कोणाला कमी विजेचे दर लागू होणार आणि कमी झालेले वीज बिलचे जे हे आहे कोणत्या तारखेपासून लागू होणार, सविस्तर माहिती आपण समजून घेतोय. पण बदलापूरमध्ये एक घटना घडली, ज्यामध्ये नवीन मीटर बसवताना एक नवीनच प्रकार उघडकीस आला, ज्यामुळे ग्राहक संतप्त झाले होते. त्यांनी आंदोलन सुरू केले. तुमच्या घरात तुमची संमती न घेता तुमचा जुना मीटर काढून त्या जागी tod meter लावला जाऊ शकतो. त्यामुळे वेळीच सावध व्हा, कारण की बदलापूरमधले जे नागरिक आहेत तर ते त्या ठिकाणी अभियंत्यांकडे गेले महावितरणच्या, तर त्यांनी त्यांना स्पष्ट सांगितलं की कोणत्याही ग्राहकाची परवानगी न घेता कोणताही वीज कर्मचारी तुमचं मीटर बदलू शकत नाही आणि तुम्हाला जर मीटर पाहिजे नसेल तर तुम्ही डायरेक्ट त्या मीटरला मनाई करू शकता. असा महत्त्वाचा निर्णय आता घेण्यात आला आहे, ज्यामुळे तुमच्या घरी जर कोणी मीटर बसवायला आला आणि जर तुमची परवानगी घेतली नसेल तर तुम्ही त्यांना स्पष्टपणे नकार देऊ शकता आणि त्या ठिकाणी त्या मीटर बसवून नाही घेऊ शकत. तर अशा प्रकारचा एक मोठा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला आहे. आता मग हे विजेचे दर कशा पद्धतीने असणार आहे, कशा पद्धतीने दर राहतील, कोणाकोणाला हे लागू होतील, हे त्याची माहिती आपण साधारणपणे घेणार आहोत, जेणेकरून तुमचं वीज बिल कसं कमी होईल, किती रुपये कमी होणार ह्याची माहिती आता आपण घेतोय. आता पहा, युनिटनुसार बदल करण्यात आलेला आहे. आता तुम्ही चार्ट पाहू शकता. इथे पहा, 3 कॉलम करण्यात आला आहे. पहिला कॉलम आहे युनिटचा, दुसरा आत्ताचे दर आणि त्यानंतर आहे 1 जुलैपासून. आता पहा, BPL ग्राहक जर असेल, BPL ग्राहकासाठी पूर्वीचा जो दर होता 1 रुपये 74 पैसे होता आणि आत्ताचा दर आहे 1 रुपये 48 पैसे, म्हणजे साधारणपणे प्रति युनिट 26 पैशाने त्या ठिकाणी BPL घटकांसाठी तुमचा प्रति युनिट वीज बिल त्या ठिकाणी घटणार आहे. मग साधारणपणे महिन्याला जर तुम्ही 1000 युनिट जर वापरत असाल तर तब्बल 240 रुपये तुमचे प्रति महिन्याला वाचणार आहे. आता त्यानंतर असे ग्राहक की ज्यांचा वापर 1 युनिट ते 100 युनिटच्या आतमध्ये आहे, तर त्यांच्यासाठी पूर्वीचे दर होते 6 रुपये 62 पैसे, तर आता नवीन दर जे आहेत, जे सुधारित दर आहेत, तर ते 5 रुपये 74 पैसे असणार आहेत.
साधारणपणे इथेही 58 पैशांचा फरक त्या ठिकाणी दिलेला आहे, ज्याच्या माध्यमातून 100 युनिटपर्यंत वीज वापरत असाल तर जवळपास तुमचा 50 ते 100 रुपयाचा फायदा हा प्रत्येक महिन्याला वीज बिलामध्ये होणार आहे. आता जे ग्राहक 101 ते 300 युनिटपर्यंत वीज वापरत आहे त्यांच्यासाठी एक नवीन दर जाहीर करण्यात आले. त्यांना पूर्वीचा दर होता 12 रुपये 23 पैसे आणि आता इथून पुढे दर असणार आहे 12 रुपये 57 पैसे. त्यानंतर जे ग्राहक 301 ते 500 युनिटच्या आतमध्ये वीज वापरत आहे त्यांना पूर्वीचे दर होते 16 रुपये 87 पैसे, 77 पैसे, तर ते आता इथून पुढे दर असणार 16 रुपये 85 पैसे. आणि ज्यांच्या युनिटचा वापर 500च्या वर होत आहे त्यांना पूर्वीचा दर होता 18 रुपये 93 पैसे, तर तो आत्ताचा दर झाला आहे 19 रुपये 15 पैसे. आता हे नवीन दर आहेत, तर याचा फायदा जास्त करून जे ग्राहक 100 युनिटच्या आतमध्ये वीज वापरत आहेत त्यांच्यासाठी हा फार महत्त्वाचा फायदा असणार आहे. आता जे ग्राहक 100च्या वरती वीज वापरतील त्यांच्यासाठी त्या ठिकाणी हे रेट वाढलेले असणार आहे. सौर ऊर्जेसाठी देखील प्रोत्साहन देण्याचा सरकारने निर्णय घेतला आहे. राज्याच्या इतिहासात प्रथमच महावितरणने वीज कपातीचा प्रस्ताव सादर केला आहे. स्मार्ट मीटर असलेल्या घरगुती ग्राहकांना दिवसा वीज वापरासाठी 10% अतिरिक्त tod सवलत त्या ठिकाणी मिळणार आहे. आता ज्यांच्या घरी tod meter बसवलेले आहेत त्यांना सरसकट 10% दिवसाच्या वीज वापराकरता सवलत ही मिळणार आहे. त्यामुळे tod meter जर तुम्ही बसवला असेल तर तुम्ही कितीही वीज वापरा, दिवसाभराच्या काळामध्ये जेवढे युनिट तुम्ही वापरणार त्याच्या 10% कपात किंवा सवलत तुम्हाला ही महावितरणच्या माध्यमातून मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं हे तुम्हाला सवलतीचं स्ट्रक्चर त्या ठिकाणी असणार आहे. तर याविषयी तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला आत्तापर्यंत किती बिल येत आहे, तुम्ही तुमच्या बिलामध्ये त्या ठिकाणी समाधानी आहात का, का तुमच्यामध्ये तुमचं वीज बिल जास्त येत आहे, कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या घरामध्ये tod meter बसवले का, तुमचं tod meter विषयी मत काय आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.